बीडच्या मस्साजोगचे सरपंच देशमुख संतोष यांच्या हत्येप्रकरणी नवनवीन खुलासे होत असताना आता प्रकरणातील एक धक्कादायक पुरावा समोर आला आहे. संतोष देशमुख यांना मारहाण करताना पाईपचा वापर करण्यात आला होता. त्यांना मारहाण करतेवेळी या पाईपचे तुकडे झाले होते. आता अखेर या पाईपचे 15 तुकडे सीआयडीने जप्त केले आहेत. या पाईपच्या 15 तुकड्यांचा फोटो आरोपपत्रात देण्यात आला आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण केल्यानंतर त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. या मारहाणीचे आणि त्यांच्या हत्येचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यातच आता संतोष देशमुखांना मारहाण केलेल्या फुटलेल्या पाईपचे 15 तुकडे पोलिसांच्या हाती लागले आहेत. सीआयडीने जप्त केलेल्या पाईपाच्या 15 तुकड्यांचा फोटो आरोपपत्रात जोडण्यात आला आहे. संतोष देशमुखांना झालेल्या अमानुष मारहाणीचा हा आणखी एक सबळ पुरावा पोलिसांच्या हाती लागला आहे. संतोष देशमुखांना मारहाण करतेवेळी आरोपींनी जो पाईप वापरला होता त्याचे 15 तुकडे सीआयडीने जमा केले होते. याचा उल्लेख आरोपपत्रात करण्यात आला आहे. तसेच याचा फोटोही आरोपपत्रात जोडण्यात आला आहे. संतोष देशमुख यांना वेगवेगळ्या शस्त्रांनी मारहाण करण्यात आली होती. त्यांचे काही फोटो समोर येत आहेत. सीआयडीने जे आरोपपत्र सादर केलेले आहे त्यात एका पाईपच्या 15 तुकड्यांचा फोटोही जोडलेला आहे. याच पाईपने संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हा आणखी एक मोठा पुरावा असल्याचे म्हटलं जात आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी संतोष देशमुखांना मारहाण करताना त्यांची निर्घृण हत्या करतानाचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले होते. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या संतोष देशमुखांच्या हत्येचा घटनाक्रम या फोटोतून उलगडला आहे. या हत्येवेळचे सर्व व्हिडिओ आणि फोटो पोलिसांकडून हस्तगत करण्यात आले आहेत. यात जयराम चाटे हा संतोष देशमुख यांची पॅन्ट काढताना दिसत आहे. तर आरोपी महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी घेत हैवानासारखा हसताना दिसत आहे. तिसऱ्या फोटोत अमानुष मारहाणीनंतर संतोष देशमुख अर्धमेले झाले तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतो. जयराम चाटे देशमुखांच्या अंगावर शर्ट उलबाडून काढतो. काढलेला शर्ट हातात धरून हसतो. यानंतर मारेकरी पाईप आणि वायरने देशमुखावर वार करतात. लाथाबुक्क्यांनी मारहाण, शिवीगाळ होते असे सर्व फोटो समोर आले आहेत. या फोटोत हत्येच्या कटात सहभाग असलेले आरोपी दिसत आहेत. विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, कृष्णा आंधळे हे सर्वजण या फोटोत पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता त्यांना मारहाण करताना वापरण्यात आलेल्या पाईपचे फोटो समोर आले आहेत. त्यामुळे संतोष देशमुख हत्येप्रकरणी आणखी कोणकोणते नवनवीन खुलासे होणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे.